तर हा ब्रीडर आहे, मागच्या एक वर्षापासून आपण वापरतो. तुम्ही सांगितल्यानुसार हा ब्रीडर आता तुम्ही म्हणले की आपल्याला बदलायचा आहे, तर हा बकरीसाठी तयार करायचा, तर त्यासाठी आता इथून पुढं कशी याची काळजी घ्यायची सर? याचं आता वजन 55 प्लस आहे. आता याचं इथून पुढं कसं करायचं त्यासाठीच म्हणलं की आपलं मार्गदर्शन करावे.
ती सांगण्यापूर्वी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, जे दोन भाग होणार आहे. एक भाग भैस सर शेळी पालन तडका यावर असेल, तर दुसरा भाग याचा भैस सर भजन कीर्तन या चॅनलवरती असेल. याची म्हणजे सगळ्यांनीच नोंद घ्या, आलं का लक्षात? अर्धवट व्हिडिओ बघू नका, दोन्ही भाग बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला पुढे ऐका. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. एका शेळीपालकाची आणि अनेक मेंढीपालकांची ही <clears throat> म्हणजे कमेंट्स आहे, व्हिडिओ काढून त्यांनी पाठवलं की सर, बोकुडा किंवा मेंढा जो आहे तो आपण ईदासाठी तयार करण्यासाठी काय करावं आणि त्यांचा खुराक काय असावा, हे विचारणा केली एका माझ्या शेळीपालकांनी. तर त्याच्यावरती जरा थोडीशी चर्चा करूया आपण. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर 3 किंवा 5 महिन्याच्या आत तुम्ही पिल्लं विकत नसाल आणि तुम्हाला जर पिल्लं ईदासाठी, ईद या सणासाठी जर ठेवायची असतील तर त्यांचं नियोजन किंवा ते कशा पद्धतीनं पालन पोषण करायचं, त्यांचा आहार कसा राहू द्यायचा, हे बऱ्याच जणांची अडचण आहे. तर मी पहिली गोष्ट महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. ईद पालनासाठी ईदाच्या अगोदर जे 7, 8, 9 महिन्याची पिल्लं आहेत ती चालू शकतात, लक्षात ठेवा. 7 महिन्यामध्ये जर वजन एखाद्या पिल्लाचं जर समजा 50 किलो असेल किंवा 30 किलो असेल, 35 किलो असेल, जिवंत वजन बरं का, तर अशी पिल्लं ईद या सणासाठी अतिशय योग्य होत. ईदासाठी जेव्हा बोकडं निवडायचे असतात त्यांचं ईद ज्या दिवशी असेल त्या दिवशी वय त्यांचं 1 वर्ष पूर्ण झालं पाहिजे. तो बोकड असा असला पाहिजे, लक्षात ठेवा, त्याला बाह्य कुठल्याही पद्धतीचं छिद्र असता कामा नये. म्हणजे जर तुम्ही कानाला बिल्ला वगैरे लावला असेल आणि असं छिद्र, मग त्याचा मूळतः जन्मतः असलेलं अपंगत्व चालतं, लक्षात ठेवा या गोष्टी. मात्र जर तुम्ही आर्टिफिशियली काय करत असाल, आलं का लक्षात, मग वेगवेगळ्या पद्धतीनं असेल, कान टोचणे असेल, कानाला छिद्र असतील, कान कापलेले असतील, तर असे बोकड किंवा असे बकरे ईद सणासाठी मार्केटला चालत नाहीत. मग तुम्हाला मागल त्या किमतीला त्यांना द्यावे लागतात. पहिली महत्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं नैसर्गिक अपंगत्व असू द्या, पण कानाला छिद्र नसलेला, शिंग मोडलेला नसावा. जनरली असे बोकड 7 महिन्याच्या पुढचे तुम्ही खरेदी करून किंवा तुमचा वर्षाचा बोकड असेल तर तुम्ही हे करू शकता. तर 7 महिन्याच्या पुढचा जो बोकड आहे त्याच्या शरीराची म्हणजे त्याची उंची वाढत असते, लक्षात ठेवा, तो आडवाही फुटत असतो. परंतु वर्ष 1.5 वर्षाचा जर बोकड असेल तर त्याची उंची वाढत नाही, लक्षात ठेवा. त्यातल्या त्यात 18 महिन्याचा जर बोकड असेल तर त्याची उंची संपलेली असते. मग अशा बोकडांसाठी फक्त अंगावर मांस जमा होणं हे आवश्यक आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट कोणती आहे ती पहा. 7 महिन्याचं पिल्लू जर तुम्ही बकरी ईदासाठी ठेवत असाल तर त्याची सर्वांगीण ग्रोथ होणार आहे, म्हणजे हाडही मजबूत होणार आहेत. हे मी सांगतोय, हे उपाय जर तुम्ही केला तर हाडही मजबूत होणार आहे आणि उंची वाढणार आहे आणि मांसही वाढत जाणार आहे. फक्त आता इथे बोकड पालन ज्या वेळेला तुम्ही करताय किंवा बकरे पालन ज्या वेळेला करताय त्यावेळेला पहिली महत्वाची गोष्ट की खच्ची केलेले मार्केटला जास्त चालतात, लक्षात ठेवा. म्हणजे ह्याचा अर्थ अंडू चालत नाहीत असं नाही, चालतात, परंतु अंडू बकरे काय असतात मग ते शेळीच्या सानिध्यात नको आहेत अजिबात, फक्त बकरी पालन पाहिजे आणि ते सगळे एकत्रित असले पाहिजे, लक्षात ठेवा. मग त्याच्यामध्ये त्यांची ती वाढ, ते मस्ती करतात, ओरडतात, ते सहन करण्याची क्षमता आपल्याकडे असणे आवश्यक आहे. मात्र बोकड खच्ची करून जर तुम्ही हा आहार दिला तर तुम्हाला वजन वाढ ही 1.5 पट आढळलेली दिसेल. पहिलं काम काय करायचं आहे बघा, मुख्य विषयाकडे मी वळतो. पहिलं काम हे करायचं आहे की आयुर्वेदिक जंतनाशक त्याला द्यायचं आहे. आता आयुर्वेदिक जंतनाशकाचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, कुठल्या तरी दोन्हीपैकी एका चॅनलवरती असेल तो बघा. तो भैसर भजन कीर्तन याच्यावर असेल किंवा भैसर शेळी पालन तडकावरती असेल. शेळी पालनाचे व्हिडिओ फक्त या दोन्ही चॅनलवर असतात. मग जंतनाशक हे आयुर्वेदिक जंतनाशक पाजल्यानंतर ब्रोटान, जंतनाशक पाजल्यानंतर ब्रोटान देणं आवश्यक आहे. आणि कोणत्याही बोकडाला आठवड्यातून कमीत कमी 3 ते 4 वेळेस ब्रोटान देणं आवश्यक असतं. आता तुम्हाला जर हे परवडत नसेल तर मी काही पदार्थ सांगणार आहे, ते पदार्थसुद्धा तुम्ही वापरून त्याची भूक वाढवू शकता. फक्त आता नीट लक्ष द्या, बोकड जर 1 वर्षाच्या पुढील असेल किंवा 8 महिन्याच्या पुढचा बोकड आहे तर त्याला 8 महिन्यापासून ते वर्षापर्यंत या बोकडाला सकाळी अर्धा लिटर आणि सायंकाळी अर्धा लिटर दूध पाजणं आवश्यक आहे. आणि ते कुठलं दूध पाजणं आवश्यक आहे तर पाठीमागं मी चॅनलवरती दूध कसं तयार करायचं याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सोयाबीनपासून गव्हापासून दूध कसं बनवायचं. आता याच्यामध्ये मकेचं प्रमाण कमी करा. मकेचं प्रमाण तुम्ही साधारण किंवा मकेचं प्रमाण आहे ते ठेवून तुम्ही याचं सोयाबीनचं प्रमाण कमी केलं तरी सुद्धा चालू शकतंय. तेवढ्या 15 रुपयामध्ये लक्षात ठेवा, कमीत कमी तुमचे एक अर्धा अर्धा लिटर जरी म्हटलं तुम्ही दूध तरी 2 लिटर चांगलं खच्चून दूध तयार होतं त्याच्यापासून. म्हणजे 1 लिटर दिवसाकाठी एका बोकडाला झालं म्हणजे 7 रुपयाचा खर्च येतो. लक्षात ठेवा, दुधाचा खर्च मी सांगायला लागलो. मात्र आता हे दूध पाजत असताना, तयार करत असताना त्याच्यामध्ये 2 लिटर दुधामध्ये साधारण 3 ग्रॅम, 3 ते 4 ग्रॅम मोठ्यांसाठी देतोय आपण, जायफळ खिसून टाकायचं. ही गोष्ट लक्षात ठेवा. किंवा जायफळ तुम्ही एक हे करू शकता, भिजत घालू शकता आणि तेच खिसून टाकायचं आहे. का ह्याला कारण आहे लक्षात ठेवा. जायफळामुळं खाल्लं की बोकड झोपला पाहिजे, रवंत करत पडला पाहिजे. रवंत करणं त्यांना आवश्यक आहे, पोट व्यवस्थित राहणं त्याचं आवश्यक आहे. आणि याच्यामध्येच, या दुधामध्येच ते जायफळ एकत्रित करून अर्धा लिटर सकाळी आणि अर्धा लिटर सायंकाळी 1 वर्षाच्या आतल्या बोकडाला. आता हे दूध एवढं पौष्टिक आहे, ध्यानात आलं का तुमच्या? कारण याच्याबरोबर आणि तो राहिलेला गोळा त्याला चारायचा, त्याच बोकडांना चारायचा. लक्षात ठेवा, जे एवढं काढून तुमचा जो गोळा तयार होतोय ना, आता हे 2 बोकडांसाठी दिवसभराला भरपूर झालंय. ती गोळा त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि गूळ, साखर किंवा गूळ, त्यातली त्यात साखर वापरली तर चांगलं, आणि थोडंसं मीठ त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे त्याला ती चव लागते आणि खातं ते.